नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अशा एका घोषणेबद्दल बोलणार आहोत जी खास शिवप्रेमींसाठी आणि इतिहासाची आवड असणाऱ्यांसाठी अत्यंत आनंददायक आहे. ही घोषणा खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आहे आणि ती महाराष्ट्राच्या ऐतिहासिक वारशाला एक वेगळी ओळख देणारी आहे. मुंबईतील बीकेसी येथील जिओ कन्व्हेन्शन सेंटरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एकत्र येऊन ही घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाचे किल्ले, गडकिल्ले आणि सांस्कृतिक स्थळांना भेट देणारी दहा दिवसांची खास रेल्वे पर्यटन सहल लवकरच सुरू होणार आहे. या सहलीमुळे फक्त महाराष्ट्रातील नाही तर देशभरातील आणि परदेशातील पर्यटकांना शिवकालीन इतिहास हा जवळून अनुभवता येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की या उपक्रमामुळे महाराष्ट्राचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवण्यात मदत होईल. या सहलीत प्रवाशांना शिवरायांच्या कार्याचा, त्यांच्या स्वराज्य स्थापनेचा अनुभव घेता येणार आहे आणि तो हे रेल्वे मार्गाने. या पत्रकार परिषदेमध्ये आणखी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. विदर्भातील गोंदिया ते बल्लारशाह या रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणासाठी तब्बल चार हजार आठशे एकोणीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यामुळे मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांशी रेल्वे संपर्क अधिक बळकट होणार आहे. या मार्गामुळे केवळ प्रवासी वाहतूकच नव्हे तर व्यापार आणि उद्योगांना देखील चालना मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे खास आभार मानले आहेत. शिवप्रेमींनो, आता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या स्थळांना भेट देण्यासाठी रेल्वेने ऐतिहासिक सहलीचा भाग घेता येणार आहे, तेही एका खास योजनेअंतर्गत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या वारशाचा सन्मान राखणारा आणि पर्यटनाला चालना देणारा हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. शिवरायांचा जय जयकार करत पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.